कमी कालावधी, कमी fees, best option, सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya Sangamner. 10वी किंवा 12वीमध्ये मार्क्स कमी मिळाले की मुलांसोबतच पालकांनाही नैराश्य येतं. आता करिअर संपलं अशी भावनाही वाढते. बऱ्याच कुटुंबांमध्ये आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षणावर लाखो रुपये खर्च करणे शक्य होत नाही. मात्र महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटने आरोग्य क्षेत्रात कमी मार्कात आणि कमी फीजमध्येही उज्ज्वल भविष्य निश्चितच घडू शकते हे दाखवून दिले आहे. 6 महिने ते 2 वर्षांपर्यंतचे शॉर्ट टर्म कोर्सेस आणि कोर्स पूर्ण झाल्यानंतर सरकारी नोकरी, स्वतःचा व्यवसाय व खाजगी नोकरीच्या उपलब्ध भरपूर संधी. त्यामुळे सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट येथे ॲडमिशन घेण्यासाठी विद्यार्थ्यांचा कल वाढलेला आहे. सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटचे अनेक विद्यार्थी टेक्निशियन म्हणून शासकीय, निम, खाजगी, super speciality, multi speciality hospital, pathology lab, blood bank इत्यादी ठिकाणी जॉब करत आहेत. त्याचप्रमाणे अनेक विद्यार्थी स्वतःचा व्यवसाय देखील करत आहेत. सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट येथे उपलब्ध असलेल्या काही कोर्सेसविषयी थोडक्यात जाणून घेऊया. 6 महिन्यांचा कोर्स, ICU technician. अतिदक्षता विभागामध्ये गंभीर रुग्णांची काळजी घेणारी उपकरणे हाताळणे, डॉक्टरांसोबत किंवा पात्र परिचारिकासोबत काम करणे. एक वर्षाचे कोर्सेस. रेडिओलॉजी टेक्निशियन, यामध्ये प्रामुख्याने एक्स रे, CT scan आणि ECG याचा समावेश होतो. एक्स रे, CT scan यंत्राद्वारे रुग्णांच्या संबंधित भागाची, अवयवाची प्रतिमा तयार करून डॉक्टरांकडे पाठवणे. ऑपरेशन थिएटर टेक्निशियन, शस्त्रक्रियेसाठी ऑपरेशन थिएटर तयार करणे, ऑपरेशनशी संबंधित सर्व उपकरणे तयार ठेवणे, ऑपरेशन दरम्यान डॉक्टरांच्या निर्देशांचे पालन करून त्यांना मदत करणे. ऑफ्थॅल्मिक टेक्निशियन, डोळ्याच्या डॉक्टरांना रुग्णांच्या विविध प्रकारच्या तांत्रिक तपासणी करण्यास मदत करणे, रुग्णांना नेत्रविकार तसेच उपचार आणि बचाव याबाबत प्रशिक्षण देणे. डायलिसिस टेक्निशियन, किडनी निकामी झालेल्या रुग्णांसाठी डायलिसिसद्वारे शरीरातून रक्त काढून मशीनद्वारे शुद्ध केले जाते आणि नंतर शुद्ध केलेले रक्त डायलिसिस मशीनच्या मदतीने शरीरात परत सोडले जाते. डायलिसिस टेक्निशियन हे डॉक्टरांच्या देखरेखीखाली डायलिसिस मशीन चालवतात.
हेल्थ सॅनिटरी इन्स्पेक्टर, सार्वजनिक आरोग्य, साथीचे रोग यासंबंधी जनजागृतीचे काम करणे, सफाई कर्मचाऱ्यांना कामावर देखरेख ठेवणे, अस्वच्छता पसरवणाऱ्या आणि उघड्यावर मलमूत्र विसर्जन करणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई करणे. General nursing midwifery assistant, doctor आणि पात्र परिचारिकासोबत किंवा त्यांच्या देखरेखीखाली काम करणे, डॉक्टर आणि परिचारिकांनी दिलेली कार्ये, सूचना पूर्ण करणे. बायोमेडिकल टेक्निशियन, रुग्णांचे निदान, उपचार आणि देखरेख करण्यासाठी वैद्यकीय उपकरणे आवश्यक आहेत. वैद्यकीय उपकरणांची नियमित तपासणी, कॅलिब्रेशन आणि दुरुस्तीची कामे करणे. 1.5 वर्षांचे courses. Advance Diploma in Medical Laboratory Technology, रक्त आणि ऊतींचे परीक्षण करणे, प्रयोगशाळा यंत्र चालवणे, रोग ओळखणे इत्यादी वैद्यकीय कार्य करण्यास मदत करणे. Advance Diploma in X-ray Radiography Technician, यामध्ये प्रामुख्याने एक्सरे, CT scan आणि अल्ट्रासोनोग्राफी यांचा समावेश होतो. एक्सरे, CT scan यंत्राद्वारे रुग्णांच्या संबंधित भागाची, अवयवाची प्रतिमा तयार करून डॉक्टरकडे पाठवणे. अल्ट्रासाऊंड तंत्रज्ञ हे रेडिओलॉजी डॉक्टरांच्या देखरेखीखाली सोनोग्राफी मशीनद्वारे अंतर्गत शारीरिक प्रक्रिया आणि अवयवांच्या कार्यांचे परीक्षण करण्यास मदत करतात. 2 वर्षांचा course. Diploma in Medical Laboratory Technician, DMLT, रुग्णांचे सर्व आवश्यक नमुने जसे की रक्त, लघवी, थुंकी संकलन करून प्रक्रिया करणे. निदान स्वरूपात आलेली माहिती लॅब अधीक्षककडे पाठविणे. सारांश: पॅरामेडिकल कोर्सेस आपल्याला मेडिकल क्षेत्रातील अनेक संधी प्रदान. प्रत्येक कोर्सचे विशिष्ट महत्त्व आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला निरोगी आणि सुखी जीवनासाठी काम करण्याची संधी मिळते. हे कोर्सेस एकतर आपल्या आरोग्य संबंधित साक्षरता वाढवतात आणि इतरांना जास्त चांगल्या प्रकारे उपचार देण्यासाठी महत्त्वपूर्ण कौशल्य शिकवतात. डॉक्टर हरीश राजकुमार लुंकड, संचालक, सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. मोबाईल क्रमांक 9028787359.